हाय नमस्कार, Ekta's किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज आपण फराळीचं ताट बनवलं आहे. या ठिकाणी मी खिचडी करून घेतलेली आहे. साबुदाणा आपण छान ओव्हरनाईट भिजवलेला आणि छान कूट घालून मिरची घालून आपण करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी निम्मा खिचडी केलेली आहे आणि निम्मे साबुदाण्याचे वडे करणार आहे. एका ठिकाणी आपण गूळ घेतलेले आहे आणि शेंगदाणे छान भाजून घेतलेत. या शेंगदाण्याचे आपण लाडू करण्यासाठी शेंगदाणे आपण घेतलेत मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडा गूळ घेतला आहे, किसून घेतला आहे आणि छान मिक्स फेट बारीक करून घेतलेला आहे. आणि पटकन असे आपण छोटे छोटे शेंगदाण्याचे लाडू करून घेतलेले आहेत. छान मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याला तेल सुटलेलं आहे आणि छान असे बांधले गेलेले आहेत. तर हे आपण शेंगदाण्याचे लाडू तयार केले. एका साईडला आपण साबुदाणा छान भिजलेल्या त्यामध्ये ब बटाटे दोन उकडलेले घेतले, स्मॅश करून घेतले छान, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण शेंगदाणे आणि मिरच्या दोन ते तीन घेतल्यात आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, थोडं अर्ध कच्चं ठेवलं आहे बोर आणि हे आपण छान मिक्स करून घेणार आहे. आणि बटाट्यामुळे छान बाइंडिंग आलेलं आहे. सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहे, मध्ये प्रेस करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान बाइंडिंग आलेलं आहे, एकही साबुदाणा बाहेर हे होत नाही आहे. बटाटे छान शिजवून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे बाइंडिंग छान येतं आणि ब जे साबुदाणे वडे आहेत ते आपले फुटत नाही. तर एक साबुदाणे वडे झालेले आहेत. एका साईडला आपण शेंगदाणे मिरची घेतली आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि मिक्सरला फिरवल्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि ही आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. यानंतर आपण कड कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि रताळी उतरू उकडून जी घेतलेली आहे दोन ते तीन, ते आपण साल काढून स्मॅश करून घेतलेलं आहे. छान प परतून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि मग गूळ घातला आहे आपण, तेवढाच गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटीला अर्धी वाटी घेतलं आहे आणि हे छान परतून घेतलं आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर परतून झाल्यानंतर थोडंसं दूध घातलेलं आहे आपण एक साधारणतः एक वाटी. आणि ह्या ठिकाणी वेलची आणि क बदाम आणि काजू घेतलेले आहेत, ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड केले उकळी आल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता आपली ही खीरही झटपट तयार झालेली आहे. तर एक उकळी आली की आपण बंद करणार आहे आणि हे बघा आपलं ताटही तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण शेंगदाण्याचे लाडू, साबुदाणा वडा घेतलेला आहे, सर्व केला आहे ताटामध्ये. शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची खिच आपली साबुदाण्याची खिचडी आपण घेतलेली आहे या ठिकाणी, त्याच्यावर भाजलेले शेंगदाणे आणि ही आपली रताळ्याची खीर आहे, शेंगदाण्याची चटणी आणि हे आपलं गोड दही आहे आणि सोबत.